नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना असायलाच हवं, कारण आयुष्य खूप सुंदर आहे आणि शो मस्ट गो ऑन. तर दोन हजार पंचवीसची सुरुवात झालेली आहे आणि आपला पहिला पहिला सण मकर संक्रांती आलेली आहे आणि त्यासाठी मकर संक्रांत सेलिब्रेट करण्यासाठी आपण आलेलो आहोत कोटेनबर्ग इथे. इथे आपण एक म्हणजे इथे ऑर्गनाईज केलेलं आहे, त्यांनी एक इव्हेंट ऑर्गनाईज केलेला आहे जिथे हळदी कुंकू होणार आहे, डिफरंट डिफरंट गेम्स होणार आहेत आणि खाद्यपदार्थांचीही रेलचेल आहे, ज्याच्यात आमचाही एक स्टॉल आहे आणि ही आमची खासियत आहे. थोड्या वेळात तुम्हाला ते कळेलच. तर चला बघूयात काय काय तयारी चालू आहे आतमध्ये.
तर आता वाजलेले आहेत सकाळचे साडे अकरा आणि आपण हॉलवर पोहोचलेलो आहोत. हॉलमध्ये एंट्री केलं करतानाच प्रत्येक स्त्रीला त्यांनी हळदी कुंकू लावलं होतं आणि एक तिळाचा लाडू दिला होता आणि अत्तराच्या सुवासाने आम्हाला खूप रिफ्रेशिंग वाटलं. तर आता जाऊयात पुढे. तर हे सुंदर सुंदर पतंग तुम्ही इथे पाहू शकता. हे पतंग खास असण्यामागचं कारण असं आहे की हे पतंग विकतचे नाही आहेत. हे पतंग पतंग इथे आलेल्या लहान मुलांनी स्वतःच्या हाताने बनवलेले आहेत आणि ते बनवण्यामध्ये त्यांच्या वडिलांनी त्यांना मदत केली आहे. ते कसं ते पाहूयात. तर I S बीने अतिशय सुंदर प्रोग्राम अरेंज केला होता, ज्यामध्ये दोन कॉम्पिटिशन्स होत्या. पहिली कॉम्पिटिशन लहान मुलांसाठी होती, जी होती काईट मेकिंग कॉम्पिटिशन, ज्यामध्ये त्यांच्या वडिलांनी त्यांना मदत करायची होती. ह्या प्रत्येक पेअरला त्यांनी एक किट प्रोव्हाइड केला होता आणि त्या किटमध्ये पतंग बनवण्यासाठी लागणारं आवश्यक साहित्य किंवा सामान होतं आणि ते वापरून एका स्पेसिफिक कालावधीत किंवा ठरवून दिलेल्या वेळातच तुम्हाला तुमचा पतंग बनवायचा होता. आणि इथे मुलांनीच नव्हे तर वडिलांनीही त्यामध्ये हिरारीने भाग घेतला. प्रत्येक जण ते बनवण्यात इतकं मग्न होतं की हे बघून खरंच खूप छान वाटलं. ते आपला काईट युनिक कसा होईल ह्याकडे सगळ्यांचं लक्ष होतं, त्यासाठी ते मदत घेत होते. कटिंग असो, स्टिचिंग असो किंवा सगळ्या गोष्टी ते स्वतःहून करत होते. तर हा खरंच खूप सुंदर इव्हेंट होता आणि ही कॉम्पिटिशन खरंच सुंदर होती. मुलांचा अर्धा पाऊण तास खूप एंगेजिंग होता आणि ते खरं त्यांनी खरंच सुंदर सुंदर पतंग बनवले, जे तुम्ही आधीही मी तुम्हाला दाखवलेत. आणि दुसरी कॉम्पिटिशन होती इथे येणाऱ्या महिलांसाठी, ज्यामध्ये काही गेम्स होत्या आणि त्या गेम्स त्यांनी खरंच खूप एन्जॉय केल्या. तर तुम्ही इथे काही त्याची झलक पाहू शकता. आणि त्यानंतर होती रांगोळी कॉम्पिटिशन.
तर एक प्रकारचा गेम होता जो तुम्हाला सगळ्यांना कदाचित माहीत असेल असेलच, तळ्यात मळ्यात. तर त्याऐवजी इथे होतं तर राम आणि श्याम. राम बोललं की राईट साईडला मूव्ह व्हायचं, श्याम बोललं की लेफ्ट साईडला मूव्ह व्हायचं आणि जशा इन्स्ट्रक्शन दिल्या आहेत तशा फॉलो करायच्या. हा एक प्रेझेन्स ऑफ माइंडचा गेम होता. तुमचं किती लक्ष आहे, किती कॉन्सन्ट्रेशन आहे त्यावर हे सगळं डिपेंड होतं. आणि आमच्या स्नेहलताई मुलीला घेऊन ही कॉम्पिटिशन खेळत होत्या होत्या तर हे खरंच खूप छान वाटत होतं. आणि अँकरिंग करणाऱ्यांनी सुद्धा खूप सुंदर पद्धतीने गेम्स पार पाडले आणि या वेळेत सगळ्या मुलांना त्यांच्या वडिलांनीही सांभाळलं, त्यामुळं महिलांनी स्पर्धेचा पुरेपूर आनंद घेतला. सगळ्यांचा उत्साह ओसंडून वाहत होता आणि सगळे खूप मजा करत होते. आणि ही स्पर्धा झाल्यानंतर त्यांनी रांगोळी कॉम्पिटिशनला सुरुवात केली, जी स्त्रियांसाठी होती आणि ज्यामध्ये त्यांनी अतिशय सुंदर तयारी केली होती. इथे सगळ्या पार्टिसिपंट्सना एक ब्लॅक शीट पुरवण्यात येत होतं. तुम्ही या टेबलवर पाहू शकता. ह्या ब्लॅक शीटवर तुम्हाला जेवढे कलर दिले आहेत तेवढ्याच कलरमध्ये रांगोळी काढायची होती किंवा तुमची कुठली जी स्पेसिफिक डिझाईन आहे ती काढायची होती. आणि त्यानंतर रांगोळी कॉम्पिटिशन सुरू करण्यात आली, जिचा कालावधी होता पंचेचाळीस मिनिट आणि जवळजवळ दहा ते बारा पार्टिसिपंट होते. इथे आपल्यासारखं मोठं अंगण नसतं किंवा आपण दररोज रांगोळी काढू शकत नाही. सणवार सोडले तर इथे रांगोळी कधी क्वचितच काढली जाते. त्यामुळं सगळ्या पार्टिसिपंटसाठी खरंच हे खूप चॅलेंजिंग होतं.
तर जसं मी सुरुवातीलाच तुम्हाला म्हणाले, हा पूर्ण कार्यक्रम I S C B आयोजित होता. तर I S C B म्हणजे Indian Education Centre in Belgium ही एक संस्था आहे जी इथे वेगवेगळे उपक्रम सतत घेऊन येत असते, जेणेकरून इथे राहणाऱ्या भारतीय मुलांना आपल्या देशाच्या चालीरीती, परंपरा किंवा जे कुठले सण आहेत त्याच्याबद्दलची माहिती व्हावी आणि इथे राहणाऱ्या भारतीय लोकांना देशापासून लांब असूनही देशात असल्याचा फील यावा आणि आपली एक कम्युनिटी इथे तयार व्हावी, हा त्यामागचा उद्देश असतो. तर ते सतत काही ना काही नाविन्यपूर्ण घेऊन येत असतात. जसं आत्ता हा मकर संक्रांतीचा कार्यक्रम होता, आता पुढचा कार्यक्रम आहे वसंत पंचमीचा. तर खरंच हे फार कौतुकास्पद आहे दुसऱ्या देशात जाऊन हे छोट्या छोट्या गोष्टी करणे, कारण ह्याच्यासाठी इथे खूप मेहनत घ्यावी लागते. तर आम्ही त्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करतो.
तर इतक्या गेम्स खेळून झाल्यानंतर अर्थातच सगळ्यांना भूक लागणार. तर इथे दोन स्टॉल्स होते, ज्यामध्ये एक स्टॉल आमचा होता जो माझा आणि ही माझी मैत्रीण आहे नीता तिचा होता. आम्ही कुठले पदार्थ ठेवले ते थोड्याच वेळात. आणि दुसरा स्टॉल होता ज्यामध्ये होते नूडल्स आणि कचोरी विथ गुलाबजामुन. तर आता माझ्या मैत्रिणीलाच विचारूयात की स्टॉलचा रिस्पॉन्स कसा आहे.
तर कसा आहे रिस्पॉन्स?
हा रिस्पॉन्स बरा आहे.
चांगला आहे ना?
काय काय आहे तुमच्याकडे? काय आहे?
ही कोथिंबीरची वडी आहे, तिळगुळ पोळी आहे आणि कच्ची दाबेली आहे.
अच्छा, आणि ही काय, याच्यात काय आहे?
याच्यात अ, कोथिंबीर, खसखस, खोबरं, शेंगदाणे.
पुळाची वडी.
उडाची वडी.
आणि तिळगुळ, Sankranti special.
तिळगुळ पोळी. हा हा, Sankranti special.
Okay, thank you. Nice.
तर आता आपण आलेलो आहोत कार्यक्रमाच्या शेवटच्या टप्प्यात, ज्यामध्ये पुन्हा एकदा लहान मुलांसाठी फिजिकल ऍक्टिव्हिटीच्या अंडर वेगवेगळे खेळ खेळवले जात होते. आणि काईट मेकिंग नंतर आता ते खूप साऱ्या ऍक्टिव्हिटी करत होते, ज्यामध्ये जय शिवाजी जय भवानीच्या गजरात त्यांनी सुरुवात केली होती आणि ही पण ऍक्टिव्हिटी मुलांनी खूप एन्जॉय केली. तुम्ही इथे पाहू शकता.
बाहेर इंग्लिश आणि फ्रेंच बोलणारी ही मुलं जेव्हा त्यांच्या गोडगोड आवाजात तिळगुळ घ्या गोडगोड बोला बोलतात तेव्हा खरंच खूप छान वाटतं. आता जाण्यापूर्वी एका खास व्यक्तीची प्रतिक्रिया आपल्याला ऐकायची आहे, जी आपण सर्व केलेल्या फूडबद्दल होती. पाहूयात ते काय म्हणताय.
Nice, thank you.
बहुत बहुत अच्छा.
Thank you so much.
तर सकाळी हॉलकडे जाताना हे एक सुंदर चर्च आम्हाला दिसलं, जे अतिशय मोठं होतं आणि खरंच खूप छान होतं. तर भेटूयात असंच काहीसं नवीन घेऊन पुढच्या व्लॉगमध्ये लवकरच, आणि त्यापूर्वी मागच्या वर्षीच्या संक्रांतीचे काही खास फोटो. धन्यवाद.